मी असं समजतो हे सर्व आपले shirdi गावचे सगळे प्रमुख इथं आहेत, म्हणून दुसरा विषय मी बोलतो. हे जे तुमचं चाललं नाही, हे काय आज नाही, मोबाईलवर सुद्धा येऊ राहिले, मी ऐकतो रोज, पाहतो मोबाईल. जरी राजकारणात मी नसलो तरी पण हे जे वळण लागलं आपल्या गावाला विचित्र लागलेले. आतापर्यंत मी मिटिंगा पाहिल्या, सोसायटीच्या पाहतो, कारखान्याच्या पाहतो, किंवा आम्ही घडवल्या झाल्या, अशी अशी मिटिंग आणि अशी पद्धत कुठंच नाही. कोणत्या कोणत्या ठिकाणी जा तुम्ही, विषय कसे वाजले पाहिजे, मिटिंग आहे काही पोर खेळ आहे का, घरी घरी बसल्यासारखे हा जे उद्योग चालला याला कारणभूत आपणच आणि याला नेतृत्व राहिले, गावामध्ये वचक कोणाचं राहिलं नाही असं मला वाटायला लागलं बरं. येऊन जाऊन येऊन जाऊन काय होऊ राहिलं, आपले लोक काय करू राहिले आता. हे काय तुम्ही आता जे नवीन पुढारी मी पाहू राहिलो, मोबाईलमध्ये रोज पाहतो, काय पाहतो, हे काय करतात, याला फक्त 3 जागा भागायला आहे. एक पहिली नगरपालिका, तिथं वाद उद्योग करायचे, दुसरं पोलीस स्टेशनवर जायचं आणि तिसरं संस्थान एक आहे. हे यांचं खुराक झालं, म्हणजे भांडणाचे जागा. आणि हे जे शिकवलं या पुढारीने, नवीन पुढारी यांना मी बोलतो, तुम्ही जे शिकवलं त्याचं हे फळ आहे. आज जे नवीन पोर, आज हे नवीन पोर हातात बाहेर गेले, तुम्ही उभे राहून सांगता अरे थांब बाई खाली, ऐकत नाही. काय याला कारण काय झालं? पण पूर्वी आम्ही एक दोनच असायचो, भाऊ पुऱ्या एकट्याच असायचं, सगळं गाव शांत बसत होतं. काय नाही तुमच्यात ही ताकद, तुम्ही काय चुका केल्या हे नीट तुम्ही एकदा तुमचे तुम्ही सुधरा. अरे काय वळण लावलं आणि याचा प्रकार सांगतो मी आता. हे तुमचे तुम्ही काय म्हणले, तुला ऐकत नाही, होय बाहेर मी अध्यक्षाला सांगून काढीन, तुम्ही काढू शकता. आता हे सगळं सगळं बरोबर आहे, पण हा जर प्रकार हे पोरांचं पुढे जर वाढला तर हे सगळे पैशावाले पोरं उद्या बंदुकी आणतील, उद्या बंदुकी आणतील तुम्हाला वळण. हे वळण पूर्ण बंद करा, हे सगळं बंद करा. तुम्ही या नगरपालिकेवर मोर्चा नेऊ नका, काय नका करणारे तुम्हीच. हा, पोलीस स्टेशनवर जायचं काही कारण नाही, तिथं मोठमोठे अधिकारी बसलेले, तुम्ही हे सगळं बंद करा. या नगरपालिकेवर मोर्चा नेऊ नका, काय नका करणारे तुम्हीच. हा, पोलीस स्टेशनवर जायचं काही कारण नाही, तिथं मोठमोठे अधिकारी बसलेले, तुम्ही अक्कल शिकवायचं तिथं काय कारण नाही. तुमच्यापेक्षा तुम्हाला तुमचे घर सांभाळता येत नाही.
तिथे झालं ते संस्थान आहे, संस्थांमध्ये कलेक्टर लेवलचे 4-5 जण आहेत, तिथं तिथं अक्कल शिकवायला जाते. अरे तुमच्या घरी पहा ना, तुम्ही तुमच्या घरी पहा म्हणजे, तुमच्या घरी पहा म्हणजे हे पोरं बिघडले, हे तुमचं पाहून तिथे मारामारी करतील, पिस्तूल घेऊन जातील, अटक होईल, जेलमध्ये जातील, बर्बाद होतील. हे काय चाललं काय? मी सगळ्यांनाच विनंती करतो, तुम्हाला सुद्धा, हे कोणाचं ऐकू नका भाऊ, शांत राहा, शांत राहा. तुम्ही उद्योग वाढवू नका, डोक्याला खुराक करू नका. करायचं तर घरी धंदे करा. राजकारण हे काही सोपं नसतं. आता राजकारण मी खेळलो, तुम्ही नवीन आहात, तुम्हाला कसं फसवायचं हे आम्हाला माहिती. तुम्हाला कुणीकडे कसं नादी लावायचं, कुणीकडे काय करायचं ते या राजकारणात तुम्ही पडू नका. आणि आता एक मोबाईलवर सकाळी मी पाहिलं, एक जणांनी असं म्हणलं की बा गावामध्ये एक तर धंदे नाही, पॅसेंजर कमी येऊ राहिले, हे सगळं जे विचित्र झालेलं आहे. तर याला कोणतरी वाली व्हा, कोणतरी गावातले एकोपा करा, शांत राहा जरा. तुम्हाला पैसे आले म्हणले माजायचं काही कारण नाही, काही मारायचं आणि हे चुकीचं आहे. हे सगळ्यांनी नीट घ्या ध्यानात, नाही तर तुम्ही एकमेक बंदुकी आणून मरणार आहे किंवा जेलमध्ये जाणार आहे, काही होणार नाही तुमचं.
वास्तव मांडलं, वास्तव.
कशाला तुम्ही एवढे उद्योग करू राहिले? अहो बापू झाले तुम्ही जे राजकारणी म्हणता, मी तर तुम्हाला राजकारणी आज तर समजतच नाही. त्याचं कारण सांगतो, तुम्ही आता दाटीत तरी कोणी ऐकतं का तुमचं? काय राजकारण चाललं? तुम्ही तुमचे घरातले 2-2 4-4 पुढारी झाले, काय करणार ही पब्लिक काय करेल? जरा नीट टार्गेट ध्यानावर ठेवा, पुढच्या पिढीला काहीतरी चांगलं वळण लावा. हे वळण एकदम गलिच्छ चाललंय, हे चुकीचं आहे, सगळ्या गावावर परिणाम होतो याच्यामुळे. तुम्ही एक जणाचं नेतृत्व करा. आता योगायोग असा आहे, आजची परिस्थिती अशी, आपल्याला नामदार सारखा माणूस आपल्याला मिळाला, गावचा विकास करून घ्यायचा तर तुम्ही सगळ्यांनी मिळून तर करून घ्या ना. तुम्ही आपसात भांडण्यात मजात, याच्यात मजाच नाही, काहीच मजा नाही. हे फक्त मारामाऱ्या उठायचं, मी फार मोठा आहे, मला लय अक्कल आहे, तुला काही अक्कल नाही, तुम्हाला काहीच अक्कल नाही. जे जे उभे राहिले होते ना बोलायला, यांना काही अकली नाही. मी सांगतो, माझ्या मताने या पोराला अकलीच नाही, यांच्या पुढे राहिलं तर नाहीच नाही. काय चाललंय गावामध्ये? अरे पूर्वी दोनच माणसं होते, राहता काय विचारताय, कोणाला काय बोलता, आज तो सेक्रेटरी कोणत्या लायकीचं, त्याला काय बोलतो, कोण कोणाला काय बोलतो, अरे काय विचित्रपणा.
कशा करता येईल? याचा काही फायदा होत नाही, उलट नुकसान होणार, एकमेकाचे भांडणं होणार, चालू राहणार. इथं बा हा बोलला मग माझ्या विरुद्ध तू तिथं बोलला, काय ते भांडणे. अरे कशा करता करू राहिले तुम्ही? आम्ही राजकारण केलं ना, हे एकदम चुकीचं. या पोरांना जी नवीन बोलायला लागलं ना, बिंडोकपणाच बोलायला लागलं. शांतता धरा जरा, तुमच्याजवळ मस्त पैसा आहे, त्याचा उपयोग चांगला करा, भांडण मारामाऱ्यात करू नका, माझं हे म्हणणं आहे. आणि जरा पुढारींनी विनंती करतो, तुम्ही जे आपसात 7-8-10 जण आहे ना, हे उद्योग करू नका. कोणते उद्योग? कोणते उद्योग? पोलीस स्टेशनवर जाणं, संस्थांना दम देणं, नगरपालिकेला जाऊन ते साहेबाला देणं. अरे तुमच्यापेक्षा लय आकलीवान माणसं आहे तिथं, तुम्ही काहीच नाही. कोण जास्त शिकेल सांगा बरं तुमच्यामध्ये? तिथे जे अधिकारी IS हा मोठमोठे अधिकारी, त्यांच्या बुद्धीची तुमच्या बुद्धीची जर, हो दादा, एक मिनिट, त्यांच्या बुद्धीची आणि यांच्या बुद्धीची जर तुलना केली, हे कुणीकडे आहे आणि त्याच्या माग तुम्ही येणार ते कशाला? तुम्हाला आकली तरी आहे का? पोरांना बी बोलते हे सगळ्यांना. हे दिगू नाना झाले, ते बांधारपाटी झाले, ही यांचे विचार पहा तुम्ही कसे उठले का? ते काही म्हणलं का? त्यांना नाही संस्थेचं काही कळत, तुम्हाला लय कळत. उठायचे, अरे काय आहे, काय घरचं आहे, बाजार आहे काय? किरकोळ बाजार आहे का? चाललेले उठले, कुणी उठायचं काही उठ, तुम्हाला लय आकली आहे का? हा, अरे काहीच अक्कल नाही. जो बोलतो ना इथं काही अक्कल नाही, त्याला बैठ बैठ म्हटलं तरी तो बसत नाही. अरे काय चाललं काय? तर व्यवस्थित जरा मिटिंग आणि गावच्या दृष्टीने मी बोललो, सगळ्यांनी नीट ध्यानात घ्या.